दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड पोलिसांनी घरफोडीच्या गुन्ह्यात एका आरोपीला अटक करून मोठ्या प्रमाणावर सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. या प्रकरणात पोलिसांनी एकूण सोळा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. तीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दरम्यान विमल सूर्यभान यांच्या घरात घरफोडी करण्यात आली होती. सत्तर वर्ष या फिर्यादींनी त्यांच्या लग्नातील आठवणी म्हणून घरात ठेवलेली सोन्याची पोत, कानातले अंगठ्या, लॉकेट व बांगड्या चोरीला गेल्या याची फिर्याद नोंदवली. या चोरीबाबत Nashik रोड police ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने सुरू केला. त्यांनी घटनास्थळी आणि परिसरातील सर्व सीसीटीव्ही फुटेज बारकाईने तपासली. तपासादरम्यान पोलिसांना संशयित व्यक्ती Nashik रोड रेल्वे स्टेशन परिसरात सोन्याचे दागिने विक्रीसाठी आणत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी नवले ब्रिजजवळ सापळा रचत शुभम विकी मोरे वय चोवीस वर्ष, राहणार विजयनगर Nashik याला पकडले. त्याच्याकडून एक लाख रुपये किमतीची सोन्याची पोत तसेच एकूण सोळा लाख रुपयांचा पंधरा तोळ्यांचा सोन्याचा मुद्देमाल हस्तगत केला. आरोपीने या चोरीची कबुली दिली आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत police उपायुक्त किशोर काळे यांनी अधिक माहिती दिली आहे.
Nashik रोड police स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, एक घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. तर त्याच्या अनुषंगानं आजची प्रेस नोट आहे. त्याच्यामध्ये तीन तारखेला एक आपल्याला गोपनीय माहिती मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारावरती ही माहिती आमचे police कॉन्स्टेबल विशाल कुवर यांना मिळाली होती आणि एक अ, यातला जो आरोपी आहे, आता जो आपण सगळ्यांनी बघितला शुभम मोरे नावाचा, त्याचे साधारणपणे त्याच्याकडून त्याने घरफोडी केल्याची गोपनीय माहिती होती आणि त्या माहितीच्या आधारावरती आम्ही रिव्हर्स इंजिनिअरिंगसारखं काम केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्या आधारावरती आमच्या डीबीचे पी एस I Sandeep Pawar आहेत, त्यांनी आणि त्यांच्या टीमनं त्या संबंधित आरोपीला पहिलं ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने नंतर कबुली दिली की एका ठिकाणी त्याने एक घरफोडी केलेली आहे आणि घरफोडी करून तिथले जवळपास पंधरा तोळे दागिने जे आहेत ते चोरलेले आहेत. त्याच्यावरून आम्ही सदर गुन्ह्यातल्या ज्या फिर्यादी आहेत त्यांच्याकडे स्वतःहून गेलो. आमची डीबीची टीम त्या ठिकाणी गेली तर सुरुवातीला तर त्यातल्या फिर्यादी ज्या आहेत त्या सत्तर वर्षाच्या वृद्ध महिला आहेत, त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या घरात चोरी झालेल्याचं माहितीच नव्हतं. त्याच्यानंतर मग जेव्हा आम्ही फर्दर तपास केला, त्या तपासामध्ये त्यांनी देखील सांगितलं की त्यांच्या मुलाच्या वैद्यकीय उपचारासाठी त्यांनी ते दागिने ठेवले होते आणि त्या दागिन्यांमधून ते त्यांच्या मुलाचा वैद्यकीय उपचार करणार होत्या. त्यामुळे एकंदरीत त्याला एक सोशल अँगल पण आहे आणि अशा पद्धतीने एक चांगलं डिटेक्शन या ठिकाणी Nashik रोडच्या टीमनं केलेलं आहे. सदरचं डिटेक्शन आमचे पी I Sapkale साहेब, पूर्ण डीबीची टीम आणि विशेषतः पी एस I आमचे संदीप पवार आणि सर्व त्यांच्या सोबतचे अंमलदार यांनी सगळ्यांनी केलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन देखील करतो आणि संबंधित जे अंमलदार आहेत त्यांना त्या ठिकाणी यथोचित बक्षीस देखील दिलं जाईल.
Nashik रोड police ठाण्याच्या या यशस्वी कारवाईमुळे वयोवृद्ध फिर्यादींना त्यांच्या चोरीला गेलेल्या सोन्याचे दागिने परत मिळाले. त्यामुळे त्यांनी police प्रशासनाचे मनपूर्वक आभार मानले. या कारवाईत police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक police आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे, police निरीक्षक बटेसात नाईकवाडे आणि गुन्हे शोध पथकातील सहाय्यक police निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, police उपनिरीक्षक संदीप पवार, police हवालदार अविनाश देवरे, विजय टेमगर, police निरीक्षक नितीन भामरे, विशाल कुवर, अजय देशमुख, समाधान वाजे, नाना पानसरे, पूजा आयरे यांनी या कारवाईत सहभाग नोंदवलाय. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.